जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. आज आपण वांगीमधून मोहिते वडगावला शेतात विहीर आहे, विहिरीमध्ये गोणच पडल्या. तीन ते चार दिवस झालं. आज आपल्याला कॉल आलाय, आपण पूर्ण साहित्य घेऊन आलोय आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटवर बघू शकता. रसल वायपर आहे वाटतं.
हॅलो, बसले. पोवत होती त्याचे. हॅलो, हा आली ती आली ती काढायला लागली. ठीक, ओके.
हे बघू शकता तुम्ही, रसल वायपर वरती येऊन बसलाय मित्रांनो, त्याला बाहेर निघता येत नाही. तुम्ही बघू शकता तुम्ही विहिरीमध्ये पडलाय. आता आपण त्याला व्यवस्थितपणे रेस्क्यू करू. अं, पिशवी आहे का नाही, त्याला विहिरीमधून बाहेर काढलेला आहे. आपले मित्र अं, ना नंदकुमार शिंदे, हनुमंत उडवे, मोहिते वडगाव, मोहिते वडगाव.
नंदकुमार शिंदे, मोहिते वडगाव,
आपण वांगीमधून किती किलोमीटर आता अंतर?
सात किलोमीटर.
सात सात ते दहा किलोमीटर अंतर आहे वांगी ते मोहिते वडगाव.
हां.
आपण हा विषारी जातीमधला सर्प रेस्क्यू केलाय आणि हा म्हणजे शेतात शेतातच पकडलेला आहे, तरी पण आपण इथून माणसं काम वगैरे करतात. आता उन्हाळ्यात इथे झाड वगैरे झोपतात म्हणून माणसं लोक घाबरतात. त्याला आपण मानवी वस्तीपासून खूप लांब फॉरेस्ट एरियामध्ये रिलीज करू. आणि हा विषारी जातीमधला सर्प आहे, त्याच्यामध्ये हिमोटॉक्सिक विष असतं आणि असे सर्प जर चावले, चुकूनच चावतात, असे सर्प जर चावले तर अंधश्रद्धा कोणतीही न बाळगता डायरेक्ट सरकार दवाखान्याची मदत घेऊ शकता तुम्ही, इथं जमीन उपलब्ध असतं. आणि मित्रांनो, आपण मोहिते वडगावमध्ये तुकाराम शिंदे यांच्या विहिरीमध्ये हा विषारी जातीमधला, ह्याला इंग्लिशमध्ये रसल वायपर, मराठीत गोनस, परड, चित्ता या नावाने पण ओळखतात. हा विषारी जातीमधला सर्प आहे. ह्याच्यामध्ये हिमोटॉक्सिक विष असतं आणि असे सर्प चुकूनच चावत असतात. असे सर्प जर चुकून चावलं तर चावल्यानंतर खूप जा जास्त वेदना होतात आणि असे सर सर्प चावले तर डायरेक्ट अंधश्रद्धा कोणतेही न बाळगता डायरेक्ट तुम्ही सरकार दवाखान्याची मदत घेऊ शकता. तिथे जर विनम उपलब्ध असतं. खूपच तीन चार दिवस विहिरीमध्ये पडल्यामुळे खूपच अग्रेसिव्ह झाला आहे. आवाज वगैरे काढतोय. आपण वेळ न घालवता मानवीवरून खूप लांब आदिवासात घेऊन आलो याला. त्याला इथे रिलीज करणार आहे. तुम्ही बघू शकता. तर तुम्ही त्यानं पूर्ण पिशवीला विष सोडलेला आहे. खूपच ॲग्रेसिव्ह आहे. आता त्याला सोडणार आहे. बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही, गेलेला आहे.